जेव्हा आमच्या घरात अशा भाकऱ्या शिल्लक राहतात तेव्हा आम्ही हा पदार्थ नक्कीच बनवतो. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gazane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला शिल्लक राहिलेल्या भाकरीपासून भाकरीचे तुकडे म्हणजेच फोडणीची भाकरी बनवून दाखवणार आहे. जेव्हा तुमच्याकडे अशा भाकऱ्या शिल्लक राहिल्या असतील तेव्हा तुम्ही हे कोल्हापुरी पद्धतीचे भाकरीचे तुकडे नक्की बनवून पहा. खूप छान लागतात चवीला आणि झटपट तयार होतात.
भाकरीचे तुकडे बनवण्यासाठी आपल्याला मिरची आणि कढीपत्ता लागणार आहे. ते आणण्यासाठी मी आमच्या शेतात आले आहे. हे आमच्या घराजवळचे शेत आहे. ह्या शेतात आम्ही दररोजच्या वापरासाठी लागणाऱ्या वेगवेगळ्या भाज्या पिकवतो, जसं की वेगवेगळ्या प्रकारच्या शेंगा, फ्लॉवर, कोबी, कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर, वांगी, गवारी, आणखीन भरपूर प्रकारच्या भाज्या आम्ही या शेतात पिकवतो. त्याचा देखील मी व्हिडिओ शूट करून अपलोड केलेला आहे. व्हिडिओ खूप जणांनी पाहिला, भरपूर जणांना आवडला देखील. तुम्ही अजूनही पाहिला नसेल तर नक्की पहा. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. या भाकरीच्या तुकड्यामध्ये आपल्याला मिरची आणि कढीपत्ता टाकायचा आहे. मिरचीमुळे तिखट झणझणीत स्वाद खूप भारी लागतो आणि कढीपत्त्यामुळे चव सुगंध अगदी मस्त येते. आता आपण भाकरीचे तुकडे करायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा इथे मी कांदा असा बारीक कापून घेते आहे. इथे मी 3 भाकऱ्यांचे आज तुकडे तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी 2 कांदे असे बारीक चिरून घेते आहे.
हे खमंग असे भाकरीचे तुकडे तुम्ही देखील नक्की बनवून पहा. पण त्याचसोबत तुमच्याकडे जर भाकरी उरली असेल, तुम्ही कुठचे पदार्थ बनवता हे देखील आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
त्यानंतर आपल्याला मिरची देखील अशी बारीक चिरून घ्यायची आहे. अशी बारीक चिरलात ना की भाकरीच्या तुकड्याबरोबर दाताखाली खाताना मस्त लागते. आणि कोथिंबीर पण बारीक चिरून घ्यायची आहे. हे बघा, इथे मी 3 अशा भाकऱ्या घेतलेल्या आहेत आणि या ज्वारीच्या भाकऱ्या आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला या भाकऱ्या आहेत ना पाण्यात अशा भिजत ठेवायच्या आहेत. एका भांड्यात मी पाणी घेतलंय आणि भाकऱ्या बुडतील एवढं पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्यात आपल्याला या भाकऱ्या भिजत ठेवायच्या आहेत. 2 ते 3 मिनटं पुरेशी आहेत. 2 ते 3 मिनिटांनंतर भाकऱ्या आपल्याला या पाण्यातून बाहेर काढायच्या आहेत आणि सगळं पाणी असं निथळून घ्यायचं आहे. अजिबात ह्यामध्ये पाणी नाही ठेवायचं आहे. जास्त वेळ जर पाण्यात ठेवलात ना तर पाण्यात ना ती भाकरी अशी विरघळेल, खूप अशी मऊ होईल. म्हणून 2 ते 3 मिनिटंच भाकरी पाण्यात ठेवायची आणि पाणी सगळं निथळून घ्यायचं. त्यानंतर या भाकऱ्या आपल्याला एका ताटात काढायच्या आणि 5 मिनिटं ठेवायच्या आहेत. म्हणजे भाकरीला हलका मऊपणा येतो. 5 मिनिटानंतर आपल्याला या भाकऱ्या आहेत ना हाताने अशा कुस्करून घ्यायच्या आहेत, भाकरीचे तुकडे करायचे आहेत. एकदम बारीक असा चुरा नाही करायचा, हलके त्यामध्ये भाकरीचे तुकडे असे दिसायला पाहिजे. आणि भाकरी पाण्यात भिजवून घेतलात ना की हे बघा त्याचे तुकडे पण लगेच होतात, मिक्सरला देखील लावायची गरज लागत नाही. हे बघा, असे आपल्याला हे भाकरीचे तुकडे तयार करून घ्यायचे आहेत. एकदम बारीक चुरा नाही करायचा, हलके त्यामध्ये भाकरीचे तुकडे दिसायला हवेत. आता आपण तुकड्यांना फोडणी देऊया. चूल पण पेटवले, कढई ठेवते तापत.
कढईत आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा तेल ओतायचं आहे. तेल पण आपल्याला जास्त नाही ओतायचं आहे, कांद्यापुरताच ओतायचं आहे. तेल तापलं की आता आपल्याला ह्यामध्ये मोहरी टाकायची आहे आणि मोहरी मस्त अशी तडतडली की जिरं टाकायचं आणि मस्त अगदी खमंग अशी फोडणी तयार करायची आहे. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये टाकायची आहे बारीक चिरलेली मिरची, त्यानंतर कढीपत्ता. ही फोडणी आपल्याला चांगली अशी परतवून घ्यायची आहे. त्यानंतर टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा आणि कांदा आपल्याला चांगलासा नरम करून घ्यायचा आहे. प्रत्येकाची फोडणीची भाकरी करण्याची पद्धत वेगवेगळी असते, पण मी आज तुम्हाला माझ्या घरात ज्या पद्धतीने बनवतात ना ती दाखवते. एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला आवडेलच. आता आपल्याला ह्यामध्ये मसाला टाकायचा आहे. तुमच्या घरात तुम्ही जो साठवणीचा मसाला टाकता ना तो टाकायचा आहे. मी इथे कोल्हापुरी चटणी टाकते. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये हळद टाकायची आहे आणि हे मसाले आपल्याला चांगले असे कांद्यात परतवून घ्यायचे आहे, एकजीव करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये भाकरीचे तुकडे टाकायचे आहेत. आता हा जो तुम्हाला आवाज येतोय ना तो भाकरी थापायचा आवाज आहे. बाजूला साक्षी भाकऱ्या करत होती. वरतून आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि सगळे मसाले मीठ भाकरीच्या तुकड्यांना व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे. हे भाकरीचे तुकडे आहेत ना अजिबात पांढरे दिसता कामा नये, मस्त अगदी मसालेदार दिसायला पाहिजे असं आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये ना थोडीशी साखर टाकायची आहे. ही बघा इथे मी थोडीशी साखर टाकते आहे. साखर टाकल्यामुळे ना चव आणखीन वाढते फोडणीच्या भाकरीची. आणि वरतून ना थोडासा पाण्याचा असा हपका मारायचा आहे, पाणी शिंतडायचं आहे आणि पुन्हा एक 2 ते 3 मिनटं आपल्याला ही फोडणीची भाकरी अशीच परतवून घ्यायची आहे. वरतून टाकायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीरचा स्वाद पण मस्त लागतो आहे या तुकड्यामध्ये. आणि गरमागरम स्वादिष्ट अशी फोडणीची भाकरी खाण्यासाठी तयार आहे. म्हणजे इतकी चविष्ट लागते ना खायला, भाकरी न खाणारे देखील मागून आवडीने खातील, इतकी भारी लागते चवीला. एकदा नक्की ट्राय करून पहा. बघा दिसते ना मसालेदार चविष्ट अशी. आम्ही घरात ना एक्स्ट्राच्या भाकऱ्या अशा बनवतो आणि त्याची मग फोडणीची भाकरी बनवतो. सगळ्यांना खूप आवडते खायला, सगळे आवडीन खातात.
गरमागरम खमंग भाकरीचे तुकडे खाण्यासाठी तयार आहेत. कसा वाटला तुम्हाला आजचा खमंग व्हिडिओ कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा आणि गरमागरम खमंग भाकरीचे तुकडे या खायला.